व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो, नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल, इथे तुम्हाला पाहायला मिळतील छान छान स्वादिष्ट आणि सोप्या अशा रेसिपीज. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची त्याबद्दलचे डी I Y remedies सुद्धा इथे पाहायला मिळतील. आणि हो, जर का मी कुठे बाहेर जात असेल तर त्या संदर्भातील ट्रॅव्हल ब्लॉग्स, फूड ब्लॉग्स सुद्धा मी करत असते. थोडक्यात सांगायचं काय आहे की सगळ्या पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती शेअर केले जातात. तर तुम्ही अजून माझा व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर पटकन सबस्क्राईब करून टाका. चॅनल आपलंच आहे आणि या माझ्या छोट्याशा यूट्यूब फॅमिलीचा एक भाग बनू शकता. त्याचबरोबर ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्या सगळ्यांना thank you so much. Yes, बोलायचं झालं आजच्या व्हिडिओबद्दल तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. खास याच्यासाठी की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे coffee facial. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने करता येणारं coffee facial. फेस्टिव्ह सीझन चालू आहे, आपले लाडके गणपती बाप्पा येणार आहेत आणि अशामध्ये खूप घाई गडबड असते, बरीचशी कामं असतात आणि आपल्यापैकी बऱ्याच जणींना सलॉनमध्ये जायला वेळ मिळत नाही किंवा तेवढे पुरेसे पैसेही नसतात. अशा वेळेला आपण जर का सलॉनसारखा ग्लो घरच्या घरी मिळवू शकतो तर कशाला आपण कॉम्प्रोमाइज करायचं, बरोबर ना? तर येस, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत इतकं सोपं coffee facial शेअर करणार आहे की यातले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहेत आणि ते इझिली आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. आणि ह्या इन्ग्रेडियंट्स वापरून आपण हे जे फेशियल करणार आहोत ह्याने हंड्रेड पर्सेंट आपल्या चेहऱ्यावरती मस्त असा ग्लो येणार आहे किंवा या फेस्टिव्ह सीझनच्या कामामुळे जो थकवा, जो डलनेस आलेला असतो तो सुद्धा निघून जाणार आहे आणि स्किन आपली छान अशी रिलॅक्स होणार आहे. तर आता येस, वेळ न घालवता आपण आपलं हे coffee facial step by step बघूया. आता तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ पाहिला असाल तर तुमच्या लक्षात येईल की, अ, माझे जे फेशियलचे व्हिडिओ असतात ते मी अगदी प्रॉपर प्रोसिजरने तुमच्यासोबत शेअर करत असते आणि प्रॅक्टिकली शेअर करत असते. म्हणजेच काय की मी ते सगळे करून दाखवते तुम्हाला. तर ह्या व्हिडिओमध्ये पण तसंच होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी चार स्टेप्स फॉलो करणार आहे. पहिला आहे क्लिन्झिंग, स्क्रबिंग, स्टीमिंग आणि फेस पॅक. तर येस, आधी आपण ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकत्र तयार करून घेऊयात आणि मग प्रॅक्टिकली मी तुमच्यासोबत शेअर करते. आता वेळ न घालवता let's get started.
इथे आपला जो कॉफी फेशियलचा जो स्टार इन्ग्रेडियंट आहे म्हणजेच कॉफी, ते मी इकडे घेतलेलं आहे. तर तुम्ही जे बाजारात मिळतात किंवा तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असतात ती कॉफी पावडर इथे घेऊ शकतात किंवा तुमच्याजवळ जर का कॉफी बीन्स असतील तर तुम्ही मिक्सरला वाटून त्याची पावडरसुद्धा करू शकतात. तर आता मी इथे पहिले क्लिन्झर बनवण्यासाठी इथे कॉफी पावडर जी आहे ती एक चमचा घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा aloe vera gel जो आहे तो मी मिक्स करते आहे. तर आता कॉफीमुळे आपलं जे स्किनचं जे टॅनिंग आहे ते निघण्यास मदत होते आणि aloe vera जेलचे तर खूप सारे फायदे आहेत. आपल्या स्किनसाठी एक रिफ्रेशिंग लुक ज्याला म्हणतो ना ते aloe vera जेल नक्कीच आणू शकतो. तर हे सगळं आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपलं क्लिन्झर तयार झालेलं आहे. आता सेकंड आपण करणार आहोत स्क्रबर तयार. तर हे स्क्रबर तयार करण्यासाठी मी इथे एक चमचा कॉफी घेतलेली आहे आणि एक चमचा साखर घेतलेली आहे. आता साखर आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असते.
त्यानंतर मी इथे खोबरेल तेल घेतलेलं आहे. आता खोबरेल तेलऐवजी तुम्ही बदामाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइलसुद्धा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण खोबरेल तेल सगळीकडे इझिली अवेलेबल असतं आणि माझ्याकडे सुद्धा सध्या तेच अवेलेबल आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपलं स्क्रबर जे आहे ते तयार होणार आहे. साखरेमुळे डेड स्किन निघण्यास मदत होते आणि तेलामुळे छान स्किन मॉइश्चराईज होते. लास्टला मी फेस पॅक तयार करायला घेते. तर फेस पॅकसाठी मी इथे एक चमचा बेसन घेतलेला आहे. बेसन हे एक छान एक्सफोलिएटर आहे, आपल्या स्किनला जे आहे ते मस्त असं छान लूक येतो. त्याचबरोबर टॅनिंग घालवण्यामध्ये बेसन खूप उपयुक्त आहे. तर आता बेसनामध्ये मी एक चमचा दही ॲड करते. तर दह्याने आपली जी डेड स्किन आहे ती निघून जाते, त्याचबरोबर स्किन जी आहे ती छान मॉइश्चराईज होते. त्यानंतर आपलं जे महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कॉफी. ते तर ऑफकोर्स त्याच्यामध्ये मी घेणारच आहे. त्याच्याशिवाय आपलं कुठलंच आजचं फेस पॅक किंवा काहीच कंप्लीट होणार नाही आहे. तर हे सगळं आपण व्यवस्थित असं एकजीव इकडे करून घेऊयात. तर छान पद्धतीने आपल्याला हा फेस पॅक तयार करून घ्यायचा आहे इकडे. हे सगळे इन्ग्रेडियंट त्यामध्ये मिक्स झाले की मग मी इथे थोडंसं लिंबाचा रस त्याच्यामध्ये ॲड करते. जर का तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल, चुरचुरत असेल लिंबाच्या रसाने, तर तुम्ही हे स्किप करू शकता. ह्याऐवजी तुम्ही मधसुद्धा वापरू शकता. तर दोघांचा जो इफेक्ट आहे तो सेमच राहणार आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक फेस पॅक तयार होईल अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ते तयार करून घ्यायचं आहे. जास्त थिक नाही, जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः एक ते दोन मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित ते फेटून घ्यायचं आहे. तर यस, आता आपलं सगळे इकडे रेडी झालेलं आहे. फेशियलचं सगळ्या गोष्टी इकडे रेडी झालेल्या आहेत. तर असंच मी सगळ्या आपल्या जे काही व्हिडिओमध्ये असेल किंवा मी जेव्हा स्वतः हे फेशियल किंवा क्लिन्झिंग करत असेल तेव्हा सगळ्या गोष्टी एकत्र तयार करून घेते आणि मग बसते आपलं फेशियल करायला.
सगळ्यात पहिले आपल्याला क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे. तर क्लिन्झिंगसाठी मी इथे aloe vera gel आणि कॉफी पावडरने जे तयार केलेलं आपली ही जी पेस्ट आहे
ते व्यवस्थित असं आपल्या फेसवरती आपण अप्लाय करून घ्यायचं. सगळ्या बाजूने ते आपल्या फेसवरती लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असा एक मसाज करायचा आहे. तर हे लावल्यानंतर ना साधारणतः तीन ते चार मिनटं आपल्याला फेसवरती मसाज करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूने जेव्हा आपला मसाज करून पूर्ण होतो तर त्यानंतर आपल्याला हे जे आपलं क्लिन्झर आहे तर हे आपल्याला थंड पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. जो काही डलनेस होता किंवा डार्क स्पॉट्स होते तर ते गेल्यासारखे दिसतात आपल्याला. तर आता ह्यानंतर आपली जी सेकंड स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबिंग, ते आपण आता करणार आहोत. तर स्क्रब करताना तुम्ही असं खाली व्यवस्थित असं नॅपकिन घेऊ शकता किंवा कारण ते जी साखर आहे ना ती थोडीशी पडते, तर त्याच्यामुळे असं एक नॅपकिन व्यवस्थित घ्या, त्याच्यामुळे तुमचे कपडे जे आहेत ते खराब नाही होणार.
मग अशा पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरती सगळ्या बाजूने हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि हे स्क्रबर असं लावून घेतल्यानंतर पुन्हा सर्क्युलर मोशनमध्ये सगळ्या बाजूने अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज असा आपल्याला मसाज करायचा आहे. तर फेसवरती अपवर्ड डायरेक्शनमध्येच नेहमी मसाज करायचा असतो. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण मसाज करू ना तर आपला फेस जो आहे तो एकदम रिलॅक्स होणार आहे. ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते फेसवरती एकदम छान पद्धतीने होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे. हा मसाज साधारणतः पाच ते सहा मिनटं करायचा आहे. तर इकडे मी तुम्हाला थोडं फास्ट फॉरवर्ड करून दाखवते, पण तुम्ही पाच ते सहा मिनटं करा. मसाज झाल्यानंतर आपल्याला स्टीम घ्यायचा आहे. तर आता स्टीम हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला गरज वाटत नसेल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल किंवा कोणाकडे वेळ नसेल तर ही स्टेप आहे ती तुम्ही स्किप करू शकता. पण जर वेळ असेल तर आपण व्यवस्थित step by step procedure follow करूयात. तर यानंतर आपल्याला व्यवस्थित असा आपला फेस क्लीन करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता की नोटिसेबल चेंज आपल्या फेसमध्ये जो आहे तो ऑलरेडी दिसायला लागला आहे. तर आता आपली लास्ट स्टेप आहे ते म्हणजे फेस पॅक. तर ही आपला फेस पॅक आहे तो सगळ्या बाजूने व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. एक थिक लेअर आपल्या फेसवरती लावली गेली पाहिजे, त्याच्यामुळे त्याच्यामधले जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचा सगळ्याचा आपल्या स्किनला जो आहे तो फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. फक्त डोळ्याच्या आजूबाजूला लावताना थोडी काळजी घ्यायची आणि बाकी सगळा आपला फेस जो आहे तो तुम्ही कवर करू शकता. अशा पद्धतीने फेस पॅक लावून झाल्यानंतर आपल्याला हा जो पॅक आहे तो दहा मिनटं साधारणतः आपल्या फेसवरती ठेवायचा आहे. नंतर थंड पाण्याने आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला माझ्या फेसमध्ये एक नोटिसेबल चेंज नक्कीच दिसत असेल. तर अशा पद्धतीने आपलं coffee facial झालं आहे.
तर येस, पाहिलं ना आपलं हे coffee facial किती सोपं आहे आणि चेहऱ्यावरती हंड्रेड पर्सेंट अमेझिंग असा ग्लो येणारच आहे. तर आता वेळ न घालवता तुम्ही हे coffee facial करू शकता. आता आपल्याला लाडके गणपती बाप्पा येतातच आहेत, तर त्याच्या आधी आपण आपल्या स्किनची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हो, हे coffee facial तुम्ही ट्राय केल्यानंतर तुमचा जो फीडबॅक आहे ना तो मला कमेंट सेक्शनमध्ये द्यायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जी बेल आणि हे सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला बेल आयकॉन असतं ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका. म्हणजे एक्झॅक्ट कोणत्या वेळेला मी व्हिडिओ पोस्ट करते ते तुम्हाला कळेल आणि तुमच्याकडनं व्हिडिओ मिस होणार नाही. तर येस, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.